TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
AnjiNaik सविता पवार हत्या प्रकरणात नवा खुलासा. एक घृणास्पद कट, एक आईचा मृत्यू आणि आता न्यायासाठी धडपडणारा परिवार. नवीन अपडेट 1 ऑगस्ट 2025. मृतक सविता पवार यांचे दीर यांनी 1 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. या तक्रारीत त्यांनी स्पष्ट मागणी केली, प्रकरणातील फरार आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा परिस्थिती बिघडू शकते.
असं मारलं गेले आम्हाला की कोण मारलं हे आम्हाला काही हे नाही समजा, पण डुकरापेक्षाही खराब परिस्थितीने मारून गेले आम्हाला. याच्यापेक्षा दुःख कोणाला आहे? डुकरापेक्षाही खराब मारून गेले आम्हाला. याचं काहीतरी कारवाई करून तुम्ही उघडा ना.
लहान लहान मुलं आहे म्हणा आमच्या
माय मुलं, माय मुलगी, हे कसं शिकू मी? हं? याच्यासोबत कोण राहणार आहे आता? एवढी चांगली माय बायको होती, एवढी होती, एवढी कामगार होती की खूपच भयानक. मला न्याय मिळाला पाहिजे. माझा दोन मुलगा आहे, याच्यासोबत काय घटना घडली हे करायला पाहिजे चांगल्या हिशोबाने.
या मागणीनंतर गावातील तणाव टाळण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. गावात सध्या पोलीस गस्त वाढवली असून स्थानिकांमध्ये अस्वस्थतेचे वातावरण आहे. तपास अधिकाऱ्याची अद्ययावत माहिती. या प्रकरणाचा तपास आता घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यापूर्वी सहाय्यक पोलीस निरीक्षक तपास करत होते, पण आता या गंभीर प्रकरणात वरिष्ठ अधिकारी प्रत्यक्ष गुंतले आहेत. FIR व आरोपींचा आढावा. प्रकरणात BNS कलम 103(3) व 103(5) अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून खालील आरोपींची नावे FIR मध्ये नमूद आहेत.
पड्डे प्यारे पड्डे मिल रोज कसा म्हणते.
1. इंडाल राठोड, 2. सुदाम चव्हाण, 3. विनोद चव्हाण, 4. गणेश राठोड, 5. राजू जाधव, 6. चेतन चव्हाण. त्यापैकी 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर उर्वरित फरार आहेत. आईविना निराधार झालेली 2 मुले. सविता यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या 2 लहान मुलांचा संपूर्ण विश्वच कोसळलं. आई गेली, वडील जखमी आणि आयुष्य उरलं फक्त प्रश्नांमध्ये. आई आता परत येणार नाही का? हा प्रश्न फक्त घरात नाही, तो आता संपूर्ण समाजाच्या अंतर्मनात उमटतो आहे.
मी मनीष देवराव पवार यांचं काकाचा मुलगा आहे. माझ्या वहिनीला करंट लावून मारण्यात आलं आणि आत्तापर्यंत आज आठवा दिवस आहे तरी आपल्याला काहीच क्लू मिळाला नाही. आणि लोकांचं जे विरोधी पक्ष आहे त्यांचं एवढं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःच वहिनी त्यांचं स्वतःच्या घरच्यांनीच मारून टाकलं आणि आमच्यावर आरोप करत आहे, तरी प्रशासन या गोष्टीवर लक्ष देत नाही आणि प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. तरी लवकरात लवकर हा जे घटना आहे याचं निष्पन्न करण्यात यावं. आरोपी कोणीही असो पण त्याला नाही का लवकरात लवकर निष्पन्न करण्यात यावं, ही माझी आणि माझ्या परिवाराकडून नम्राची विनंती आहे. मी आणि माझा पूर्ण परिवार याच्यात दोषी कोणी आरोपी कोणी असला, माझ्या परिवारातला जरी असला तरी मला मान्य आहे. फक्त एवढं आपलं प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा प्रकरण उघडकीस करण्यात यावं.
TCN न्यूजची भूमिका. ही बातमी आम्ही उशिरा मांडतोय, पण आज ती पूर्ण संवेदनेने आणि ताज्या तपशिलासह तुमच्या समोर आणत आहोत. आपण सर्वांनी एकत्र येऊन या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. फरार आरोपींना अटक होईपर्यंत आणि दोषींना शिक्षा होईपर्यंत ही लढाई थांबणार नाही. TCN news, खऱ्या बातम्यांसाठी, संवेदनशील पत्रकारितेसाठी. तुम्हाला हे बातमीपत्र आवडले असल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.